अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre, एक किडनी फेल पेशंट आहे आणि किडनीचं ट्रान्सप्लांट होऊन आता दीड वर्ष पूर्ण झालेलं आहे. चांगली लाईफ जगतो तुमच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने. मित्रांनो, श्रीमद गुरुचरित्र हे ग्रंथ कसं पठण करायचं याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आता ही माहिती देण्यासाठी मी काही कोणी ब्राह्मण सुद्धा नाहीये आणि कोणी ज्ञानी सुद्धा नाहीये, परंतु हे ग्रंथ मी तीन ते चार वेळा वाचले. ते कसं वाचले हे फक्त मी तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे. कारण की शंभरामध्ये एखादी तरी अशी व्यक्ती असते, त्यांना प्रश्न पडतो की आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचणार पण ते कसं वाचायचं, त्याची पूजा कशी केली जाते, ह्या गोष्टी खूप त्यांच्या मनामध्ये असतात. त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर हे ग्रंथाची पूजा आम्ही एकदम साध्या पद्धतीने करत होतो. त्या ग्रंथामध्ये संपूर्ण लिहिलेलं आहे की त्याची पूजा कशी करायची, सगळ्या विधी लिहिलेल्या आहेत. तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा केल्यात ना तर सर्वात अतिउत्तम. मित्रांनो, पाट असतो, पाटा साईडला रांगोळी तुम्ही काढू शकता, साईडला फुलं वगैरे ठेवू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. त्यापेक्षा तुम्ही एकदम साध्या पद्धतीने जर केलं तर तुम्हाला जसं वाटेल तरी तरी चालेल. कारण की तुम्ही जशी पूजा करणार ती पूजा महत्वाची आहे, कारण की ती पूजा फक्त आपल्या देवापर्यंत पोहोचली पाहिजे. देव कधी आपल्या साईडचं डेकोरेशन बघत नसतो, त्यांनी काय काय ठेवले ह्या गोष्टी बघत नसतो. देव हे एवढंच बघत असतो की आपण ती पूजा कशी करतोय, कोणत्या भावनेने करतोय, आपल्या अंतःकरणातून तिथपर्यंत आवाज जातोय का नाही देवाला, ह्या गोष्टी देव बघत असतो. तर मी साध्या पद्धतीनेच करत होतो, जसं तुमच्या समोर तेच आहे पूजा. आणि वाचण्याच्या अगोदर मी एक तांब्या भरलेला, पाण्याने भरलेला तांब्या घेत होतो. त्या तांब्यामध्ये पाणी असायचं, एक फुल असायचं आणि बाकीचे जे अबीर गुलाल जे तांदूळ वगैरे असं ठेवायचं, जे आपण नेहमी सर्व ठेवतोच. तर मित्रांनो, ते तांब्याचं पाणी थोडंसं डोळ्यांना लावायचं, हातात थोडंसं तांदूळ घ्यायचे आणि ते तांदूळ आहेत ना आपल्या हातात घेऊन हात जोडायचे आणि श्री गणरायाला वंदन करायचं. पहिला गणराय गणरायाची पूजा करायची, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं तीन वेळा, आपल्या ग्रामदेवतेचं सुद्धा तीन वेळा नामस्मरण करायचं, ज्या एरियात आपण राहतोय तिथल्या जागेचं सुद्धा आपण नामस्मरण करायचं आणि मग लास्टला पितृदेवतेचं नामस्मरण करून ग्रंथाला सुरुवात करायची. ग्रंथाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपलं स्वतःचं नाव सांगायचं या ग्रंथाला की मी नवनीत महादेव म्हात्रे. आपण ज्या उद्दिष्टाने हे ग्रंथ वाचतोय, कारण प्रत्येकाचे काही ना काहीतरी प्रश्न असतात, काहीतरी काहीतरी संकट असतात, त्या उद्दिष्टाने आपण हे ग्रंथ वाचत असतो. समजा एखाद्याच्या घरामध्ये मूल प्राप्तीसाठी हे ग्रंथ वाचत असेल, कोणी त्याच्या घरामध्ये आजारी असेल तर ग्रंथ वाचत असेल, या एखाद्याच्या धंदा व्यापारमध्ये एखाद्याला घर घेण्याचं स्वप्न असेल परंतु ते स्वप्न अधुरं होत असेल तर ते तुम्ही हे ग्रंथ वाचू शकता. कारण ह्या ग्रंथामध्ये संपूर्ण सारांश लिहिलेला आहे, सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. ज्यावेळी या ग्रंथाचे म्हणजे जसे अध्याय तुमच्यावर येतील त्यावेळी तुम्हाला माहिती पडेल की ग्रंथ काय आहे ते. तर ह्या पद्धतीने तुम्ही ग्रंथ वाचताना ग्रंथ वाचताना एवढंच गोष्ट लक्षात ठेवायची, या ग्रंथाची त्रेपन्न अध्याय आहेत आणि खूप मोठे मोठे आहेत. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पूर्णपणे हा ग्रंथ संपू शकतो तुमचा. जर दिवसाला दोन ते तीन तुम्ही अध्याय वाचले तरी तुम्हाला एकट्याला वाचायला जमत असेल तुमच्या घरातल्या कोणाला तुम्ही वाचू सांगू शकता. तुमच्या घरात तुमचा मुलगा असेल, तुमची पत्नी असेल, ते ग्रंथ वाचताना ना तुम्ही बाहेर जायचं ना, तुम्ही साईडला बसू शकता. आणि एक दोन ग्रंथ वाचल्यानंतर आपला थोडं थकायला होतं, तुम्ही साईडला बसा, त्यांना वाचायला सांगा.
असं सुद्धा तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, हे ग्रंथ वाचताना तुम्ही एवढंच करायचं की बोलतात ना की देव फक्त आपली पूजा बघत असतो. तर एखाद्या मंदिरामध्ये एखाद्या मंदिरामध्ये ज्यावेळी नवीन मूर्ती असते ती मूर्ती दगडाची असते आणि त्या दगडाच्या मूर्तीमध्ये ज्यावेळी आपण प्राण प्रतिष्ठापना करतो त्यावेळी आपण अनेक मंत्र उपचार करतो, ब्राह्मणांना बोलवतो आणि मग त्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठापना येते. आणि तसंच हे ग्रंथाचं सुद्धा आहे. सध्या ग्रंथही आहे ना, हे फक्त कागदाचं आहे, एक पुस्तक म्हणून आहे. परंतु ज्यावेळी ह्याची पूजा करतो, ज्यावेळी ह्याची पूजा करायला घेतो ना, त्यावेळी ह्याच्या आतमध्ये जेवढं लिहिलेलं आहे, आपल्या भावना आहेत ना त्या ग्रंथात उतरल्या पाहिजे. आपल्या बोलण्याचा प्रत्येक शब्द ना शब्द ह्या ग्रंथात गेला पाहिजे. त्यामुळे या ग्रंथाचे संपूर्ण जे अध्याय आहेत ते जागे होतात, त्यांच्यामध्ये प्राण प्रतिष्ठापना येते आणि तेच आपल्याला फलप्राप्ती होते. मित्रांनो, एवढंच म्हणजे जास्त काय एवढं ज्ञान नाहीये, पण ज्या गोष्टी मी अनुभवल्यात ना तेच तुम्हाला सांगतो. कारण माझी पूजा एकदम साध्या पद्धतीची असायची, पण ती पूजा मी एकदम पूर्णपणे अंतःकरणातून करत होतो. आज मी तुमच्यासमोर ते किडनी फेल असून सुद्धा उभा आहे, तुमच्यासमोर ते बोलतोय चांगला. मला माहिती आहे मित्रांनो, एकच गोष्ट तुम्हाला सांगेन की माणसाला मरण कधी चुकलेला नसतो, देवाच्या देवाला मरण येतो, मग आपण तर एक माणसं आहोत. तर एवढं सांगेन की तुम्ही ग्रंथ वाचा, तुम्ही कोणत्याही पद्धतीने वाचा ग्रंथ, ह्यात लिहिले तसं वाचा, तुमच्या पद्धतीने वाचा, फक्त वाचताना देवाच्या समोर तुम्ही बसा आणि हे ग्रंथाचं पठण करा. तुम्ही एवढं लक्षात ठेवा की ग्रंथाच्या ज्यावेळी समाप्ती होईल, तुम्हाला ज्या हेतूने तुम्ही ग्रंथ वाचता ना ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल, अगदी शंभर टक्के नक्की इच्छा पूर्ण होईल. लगेच होणार नाही, कारण की कोणताही फल आपल्याला लगेच मिळत नसतो, त्याला थोडा कालावधी लागतो. एखादा आपण आंब्याचं झाड लावतो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बोललो की ह्याच्यावरती फळं कधी होतील, त्याला ठराविक वेळ लागतो. आणि ज्यावेळी ग्रंथाची तुम्हाला प्रचिती येईल ना, ती तुम्हाला माहिती सुद्धा नाही पडणार की कधी मला हे फल मिळालं, हे तुम्हाला स्वतःला सुद्धा माहिती पडणार नाही. ज्यावेळी तुम्हाला माहिती पडणार त्यावेळेस तुम्ही देवाचा आभार सुद्धा मानणार. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता, खास करून श्री स्वामी समर्थ भक्त आहेत त्यांना एवढंच सांगेन मी की स्वामींचा हा जो परिवार माझा आहे ना तो खूप मला मोठा बनवायचा. त्यावेळी माझ्या व्हिडिओला जर तुम्हाला आवडली तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की जेवढे सबस्क्राईब वाढतील ना तर मग तेवढं माझ्यामध्ये अंगामध्ये स्फूर्ती येते आणि मी पण स्वतः सुद्धा मी मोटिवेशन होतो की चांगलं काहीतरी चाललंय. तर माझ्या अजून येणारे व्हिडिओ आहेत ना त्या सुद्धा माझ्या लाईफवरतीच असणार की मी किडनी पेशंट कसा लाईफ जगतो, आपली कसं जीवन जगतो, ह्या सर्व गोष्टी मी माझ्या गावात जाऊन सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पुन्हा आपण भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.